दरम्यानच्या काळामध्ये काय झालं की मी एकदा त्यांना बोललो की आपण ताराबाईंच्या संदर्भामध्ये संशोधन करतो आहे, ताराबाईंची कागदपत्र माझ्या बहिणीच्या घरी तळबीडला जे ताराबाईंचं माहेर आहे त्या ठिकाणी काही कागदपत्र आहेत, तर आपण आलात तर ती कागदपत्र मिळू शकतील.
तळबीडला.
असं काय म्हणाले. वा वा, फारच चांगली गोष्ट आहे म्हणाले, आपण जाऊया. आणि मग त्यावेळची त्यांची ती काळी गाडी, हिल्टन का काहीतरी अशी काहीतरी गाडी असेल ती त्यावेळची जुनी गाडी त्यांची, आजच्यासारखं हे नव्हतं निराळ्या गाड्या वगैरे, अँबॅसिडरसुद्धा नंतर आली काय, त्या जुन्या गाड्या ताराबाई पार्कमधल्या सरदारांच्या गाड्या असायच्या तशापैकी गाडी. त्या गाडीतनं ते मी, डॉक्टर राव असे सगळे गेलो. माझ्या बहिणीच्या घरी गेलो. बहिणीच्या चुलत सासऱ्यांच्याकडे ती कागदपत्र होती. माझ्या बहिणीच्या घरीचं ताट व्हाईस चान्सलर येण्यानंतर गावातले सगळे प्रतिष्ठित वगैरे सगळी मंडळी त्यांना भेटायला वगैरे आली. आणि ते भेटणं, चहापाणी वगैरे झाल्यानंतर त्यांची बैठकीची व्यवस्था असा शेजारीच, आता खेडेगावात काय असणार, गुराचा गोठा होता, तो चांगला स्वच्छ केलेला होता, काय तिथं जाजम वगैरे टाकलेला होता.
खेडेगावात सोय काय,
मग ते त्यांनी पोत्यानीच कागदपत्र आणली आणि काही कागदपत्र जी होती ती कागदपत्र ते बांधून खास अशी ठेवलेली होती, ती पण त्यांना दाखवली वगैरे. तर ते मग त्यांनी येतानाच काल मी बंडी घातली होती तशा प्रकारे बंडी विजार वगैरे ते सगळं त्यांचा सूट वगैरे काढून ठेवला बाजूला आणि ती संशोधकाची संशोधकाचा युनिफॉर्म त्यांनी चढवला आणि मांडी फतकल मारून बसले.
कपडे चढवले. <chuckles>
काय संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत कागदपत्र तपासत होते. मध्ये जेवलो आम्ही आणि आता म्हणाले हे कागदपत्र आम्हाला द्या पाहिजे. पण व्हाईस चान्सलर का माणूस येतो आपल्या घरी, नाही कसं म्हणायचं. ते म्हणाले घेऊन जा कागदपत्र. ही कागदपत्र काय होती ती त्यातली तर शिवाजी महाराजांच्या जन्माच्या पूर्वीचे आदिलशाही फरमान होती, सोनेरी वर्क असणारी, ज्याची आज किंमतही करता येणार नाही, किंमतही करता येणार नाही.
हम्म.
ही कागदपत्र बघितल्यानंतर आमच्या सगळ्यांचेच डोळे विस्फारले. ते सगळं आम्ही घेऊन आलो आणि घेऊन आल्यानंतर काही दिवसांनी मला त्यांनी सांगितलं की ही सगळी कागदपत्र आता तुम्ही घ्या, त्याशिवाय आपल्याकडे जी मराठी कागदपत्र आहेत जी मी तुम्हाला दिली संशोधन करायला, संपादन करायला, ते सगळं बाळ घ्या आणि मुंबईला जा. हे मला ट्रेनिंग कसं मिळालं आणि तिथं सेतुमाधवराव पगडींना तुम्ही भेटा आणि सेतुमाधवराव पगडींच्याकडून हे पर्शियन डॉक्युमेंट्स आहेत हे सगळे अनुवादित करा मराठी.
भेटा. ते अनुवादित करून
आणि त्याचबरोबर वासी बेंद्रे यांच्याकडे जा आणि वासी बेंद्रेंना सांगा की हे सगळे दप्तर एकदा वाचून काढा. मग मी गेलो मुंबईला. सकाळी वासी बेंद्रे यांच्याकडे जाणार, संध्याकाळी पगडी साहेब, दुपारी पगडी साहेबांच्या, कारण दुपारपर्यंत ते बॉम्बे स्टेट गॅजेटियर्सचे संपादक होते, त्यामुळे ते दुपारपर्यंत सगळं आपलं संपादकीय काय कागदपत्रावर सह्या करणं वगैरे सगळे आटपणार आणि लंच नंतर अडीच तीनच्या सुमाराला ते माझ्याबरोबर असणार.
पगडी साहेब संपादक होते. हां,
अडीच तीनपासून संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत, काही वेळेला सहापर्यंत ते आणि मी दोघं, असं जवळजवळ दीड महिना मी
म्हणजे एकदम सुरुवातीच्या काळातच तुम्हाला ही दोन मोठी माणसं अनुभवायला मिळाले.
सुरुवातीच्या काळातच एवढ्या मोठ्या संशोधकाच्या सहवासामध्ये कागदपत्राचं वाचनच त्यांच्या समोर
बरोबर
आणि मग डिस्कशन हे ते. त्यांनी मराठीमध्ये भाषांतर तर केलंच, त्यांचा अभ्यास मोठा होता. मराठीतल्या एका कागदपत्रामध्ये एक एक वाक्य होतं आणि त्याच्यात एक दोन शब्द होते आणि ते काय होते, रामचंद्र पंत अमात्य, रामचंद्र पंत अमात्याची जाऊ. आता जाऊ हा पुरुषांना जाऊ असत नाही, स्त्रियांना जाऊ असते ना.
बरोबर.
हा आम्हाला काही समजे ना, हे जाऊ जाऊ काय प्रकार आहे. आम्ही खूप प्रयत्न केला. एक खरं आहे की हा रिडिंग चुकलेला आहे. मोडीचं लिप्यंतर करत असताना, देवनागरीमध्ये लिप्यंतर करत असताना चूक झालेली आहे.
वाचताना करताना हां चूक झालेली आहे वाचनात.
आणि मग काय असावं, आणि अचानक मला असं सुचलं की अरे हे जा नसेल तिथं न केलं तर तर नाऊ होते. आणि हे असे उकार जे आहेत, हां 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 तो गाठ आहे ना, गा नाही गा नाही ज हा नाही गा ज, तर ती गाठ गाठ असणार आणि त्याला ते ज वाटला असणार.
ज आणि न एकसारखंच मोडीमध्ये. हां, गाठशाहीमुळं उठले असेल कदाचित. हां, गाठ झालं तर ज न आणि गाठ पोकळ असेल तर ज. हां, ज वाटलं असणार.
आणि व जो हे जे आहे उकार जो आहे तो आहे काय, तर तू जरी बघितला आपण तू,
हम्म हम्म
तर ना तू रामचंद्र पंत अमात्याचे नातू, बरोबर शब्द जुळला ना.
तू नातू. हां,
तो तुम्हाला सांगतो, मला अजून आठवते, माझ्या अंगावर शहारे येत आहेत. ते असे धाडकन उठले खुर्चीतून आणि मला मिठी मारली. अरे वा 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 वा, काय काय शब्द सुचला म्हणाले तुम्हाला. काय म्हणजे कसं आहे हा जो आनंद आहे, कारण आम्ही जवळजवळ तुम्हाला सांगतो अर्धा पाऊण तास खटपट करत होतो एका शब्दाची, म्हणजे तो शब्द काय असेल मराठीमध्ये.
एका शब्दावर चालू होतं सर.
This is training. म्हणजे हे जे होतं ना, हे तुम्हाला कुठंच विकत मिळत नाही किंवा एखाद्या कोर्समध्ये सुद्धा तसं शिकवलं जात नाही.
बरोबर.
हे व्यवहारातलं आहे, व्यवहारातला आहे. आणि मी मागच्या पटलीतला माणूस समजा मला फार तर, मी कुठल्या कोर्सला गेलेलो नाही आहे, कारण ही कुठलीच मंडळी कुठल्या कोर्सला गेलेली नाही आहेत की ज्याच्या ज्याच्यामध्ये इतिहास संशोधक निर्माण होतात, असं नसतंय ते. इतिहास संशोधन हा एक वेगळा विषय आहे. हा मुळात इतिहासाबद्दलचं प्रचंड प्रेम मनामध्ये लागतं, काहीतरी नवीन शोध लावण्याची उत्सुकता लागते, काय तर ते होऊ शकतं, नाहीतर एरवी होणारच नाही ते. डॉक्टर वासी बेंद्रेंनी जेव्हा हे सगळं वाचलं त्यावेळेला एका ठिकाणी ते थांबले आणि तो कागद होता यादव दप्तरमधला. हा यादव दप्तरमधला स्वरूपजी यादव आणि गिरजोजी यादव ह्या दोन भावाभावामध्ये ते विभाजन पत्र होतं, विभाजन पत्र. आणि हे विभाजन पत्र मी स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे. हे विभाजन पत्र साडे सदुसष्ट फूट लांबीचं होतं. त्याचा काही भाग आम्ही रिप्रोड्यूस केलेला आहे ताराबाईकालीन कागदपत्रामध्ये.
कागदपत्रात आहे तो.
हा, तर त्याच्यामध्ये गिरजोजी यादव आणि स्वरूपजी यादव यांच्या तक्रारी आहेत. तक्रिया म्हणजे स्टेटमेंट आजच्या काळात, की म्हणणं की आम्ही हे वतन देशमुखीचं कसं कमवलं आणि कमवत असताना किती अडचणी आल्या. शा शिवाजी महाराजांच्या काळापासून आम्ही या छत्रपतींची छत्रपतींची सेवा करतोय.
ते सुरुवात केलेली आहे सगळी.
ते बसले त्या सिंहासनावर तर पाठीमागं मोर्चेल धरणारे आम्ही आहोत. तेव्हापासून आम्ही बघतोय. मग संभाजीराजाच्या काळामध्ये आम्ही सेवा केली, राजाराम महाराजांच्या काळामध्ये से ते तुम्हाला इतिहास अभ्यासकांना हे सगळं फार तो अतिशय महत्त्वाचा डॉक्युमेंट की ज्या डॉक्युमेंट्समध्ये मराठ्यांच्या इतिहासाच्या अनेक अज्ञात गोष्टी ज्ञात झालेल्या आहेत, त्याच्यावर प्रकाश पडलेला आहे.
राजा सगळ्या छत्रपतींचं लिहिलंय, दिलेलं आहे सर.
आणि त्यातच हा गिरजोजी यादव म्हणतो की संभाजीराजांच्या आज्ञेनं मी दौलताबादेला गेलो. कोणाला भेटायला? संभाजीराजांची राणी दुर्गाबाई, तिला भेटण्यासाठी गेलो. काढून म्हणजे काढून म्हणजे तिथून त्यांना घेऊन येण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु मला काही यश आलं नाही.
बाहेर काढ.
पण भेटून येऊन तिची ख्याली खुशाली मी संभाजीराजांना सांगितली. संभाजीराजे खुश झाले. म्हणजे इतक्या अडचणीतून जाऊन कैदेमध्ये असणाऱ्या छत्रपतीच्या राणीला मी भेटून आलोय. आता हे सगळं नवीनच आहे, महाराष्ट्राला नवीन होतं नाही.
नवीन होतं. संभाजीचं दुसरं लग्न हेच नवीन होतं,
संभाजी चरित्र, संभाजी चरित्रकार जे आद्य चरित्रकार, आधुनिक काळातले जे आद्य चरित्रकार, त्यांना पण हे सगळं नवीनच होतं.
नवीन होतं.
ते म्हणाले अरे वा, चांगला मुद्दा सापडला म्हणाले. मी तेच म्हणत होतो की माझ्या पुस्तकामध्ये मी जी चंपा दिलेली आहे ती चंपा म्हणजे ही दुर्गाच.
दुर्गा
चंपाची कथा तुम्हाला माहीत आहे. नंदुरबारचा शंभूनाथ नावाचा एक देसाई आणि त्याचा विवाह होतो चंपा नावाच्या एका नायिकेशी किंवा तरुणीशी. तर तो श्रीमंत आहे. तर त्याच्या पदरी जे काही कोण घाट भाट वगैरे असतील ह्यांनी शंभू चरित्रम, शंभूनाथ चरितम हे लिहिलं.
लिहिलेलं ते काव्य
ते भांडारकर इन्स्टिट्यूटनं प्रकाशित केलं, गोडे, डॉक्टर गोडे. आणि त्यांनी असा दावा केला की हे जो शंभूनाथ आहे किंवा शंभूराय जो आहे हा छत्रपती संभाजी महाराज आहे.
संभाजीराव संभाजी महाराज आहे,
आणि छत्रपती संभाजी महाराज हे जेव्हा दिलेरखानाला जाऊन मिळाले त्यावेळेला त्या वास्तव्यामध्ये त्यांनी जे लग्न केलं त्या लग्नाचा हा वृत्तांत आहे.
त्याची हकीकत ही सगळे
हे पुढं काही इतिहासकारांनी खोडून काढलं. कुलकर्णी नावाचे एक इतिहास संशोधक होते, ते म्हणतात हे सगळं खोटं आहे, हा शंभूनाथ म्हणजे नंदुरबारचा शंभूनाथ नावाचा व्यापारी आहे.
नंदुरबारचा
पण बेंद्र्यांना ते पटलं नाही, कारण बेंद्र्यांना शंभूनाथ देसाई म्हणजेच श शंभूनाथ म्हणजेच संभाजी महाराज हे आवश्यक होतं. आवश्यक म्हणजे ही गोष्ट त्यांना काय म्हणू आपण की त्यांच्या एकूण प्रतिपादनाला पूरक होती. प्रतिपादन काय, हे उघड आहे की संभाजी राजांना अनौरस पुत्र होते, मदन सिंग आणि उदन उधम सिंग.
ते दाखवण्यासाठी हे त्यांना गरजेचंच होतं कथानक.
आता हे जे दोन पुत्र आहेत हे आपण नाकारू शकत नाही, हे सिद्ध झालेली गोष्ट आहे, अनेक वर अनेक कागदपत्रामध्ये आलेली आहे. याचा अर्थ जे त्याच्या आई असणार, मग ही आई कोण?
कोण ते
ही आई को आई ती चंपा मिळाली, त्यामुळे ते म्हणाले नाही ही चंपा म्हणजेच ही दुसरीच संभाजी राजांचीच राणी आहे.
दुर्गा
त्याला त्याला स्टिकअप राहिली ते. आणि खूप त्याच्यावर वादावादी झाली. सेतुमाधवराव पगडीने त्याच्यावर फार विनोदी शैलीमध्ये लिहिलेला आहे, तो विषय आला एकदा. तर ते म्हणाले अरे ही चंपा चंपा ही जी दुर्गा आहे ती मी आम्ही जे संभाजी चरित्रामध्ये चंपा म्हणालो ती चंपाच आहे. बरं झालं म्हणाले, मला चांगला एक आता पुरावा मिळाला. पुढं त्यांनी संभाजी चरित्राचं रिव्हिजन केली, त्या त्यांनी ते तसं मांडलेलं आहे. तेव्हा ते सगळं घेऊन मी आलो. जवळजवळ दीड दोन महिने त्या या दोन मोठ्या इतिहास पंडितांच्या सहवासामध्ये मला राहायला मिळालं.
सहवासात राहायला मिळालं सुरुवातीच्या काळात.
आणि ते सुरुवातीच्या काळामध्ये. ही गोष्ट बघा, म्हणजे माझ्या लग्नाच्या पूर्वीची आहे, म्हणजे पन्नास वर्षापूर्वीची आहे. त्यावेळेला एकोणीसशे एकोणीसशे सहासष्ट सहासष्टच्या मार्च एप्रिल महिन्यामध्ये असेल आणि जूनमध्ये माझं लग्न झालं. काय त्याच्या अगोदरची गोष्ट आहे.
मग पगडी साहेब आणि बेंद्रेंच्याकडून तुम्ही ते कागदपत्र सगळे अभ्यासून परत इकडं आलात आणि नंतर त्याच काळात महाराष्ट्र इतिहास परिषदेची स्थापना झाली
हां, त्या दरम्यान महाराष्ट्र इतिहास परिषदेची स्थापना झालेली होती आणि ही स्थापना करण्याचं पूर्ण श्रेय, शंभर टक्के श्रेय वासी बेंद्रेंना होतं.
त्याच्या आसपास. हां आणि हां
ऑल इंडिया हिस्ट्री काँग्रेस होती, परंतु भारतामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची एखादी इतिहासाचं संशोधन करणारी, इतिहास संशोधन जे काही करत असतील लोक त्यांना व्यासपीठ मिळवून देणारी अशी एखादी संस्था असावी, ही जी कल्पना आहे ही वासी बेंद्रे यांची.
महाराष्ट्रामध्ये पहिली संस्था
एकोणीसशे पासष्टला त्याचं पहिलं अधिवेशन झालं. त्याच्याही अगोदर एक गोष्ट सांगायला पाहिजे मला की त्याच्या अगोदर मला वाटते काहीतरी तीन चार महिने, परिषदेची स्थापना होण्यापूर्वी तीन चार महिने एक सर्क्युलर आला असेल किंवा डॉक्टर आप्पासाहेब पवारांना कदाचित पत्र आलं असेल त्यांचं की तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये असा एखादा असे काही तरुण असतील तर हिस्टोरिओग्राफीचं कोर्स मी म्हणजे इतिहास लेखनशास्त्र त्याच्यावर मी पंधरा दिवसाचं प्रशिक्षण काय म्हणतात त्याला की अशा प्रकारचा कोर्स मी ठेवलेला आहे, तर त्याला कोणाला तरी पाठवून द्या.
प्रशिक्षण बेंद्रे घेणार होते. रिफ्रेश
ते लगेच पवार साहेबांनी मला पाठवलं.
पुन्हा बेंद्रेंचा सहवास लावला त्यामुळं.
नाही नाही, हे अगोदरची घटना सांगतोय.
अगोदर आहे अगोदर आहे हां
ही ही कागदपत्र घेऊन वगैरे हे मी नंतर गेलो.
नंतरची गोष्ट. हां,
त्याच्याही अगोदर जी स्थापना झाली त्या स्थापनेच्याही पूर्वीची गोष्ट गोष्ट अशी आहे की त्यांनी पंधरा दिवसाचा एक कोर्स ठेवला होता आणि त्याच्यामध्ये बहुतेक सगळे मुंबईतलेच लोक होते आणि पुण्यातला एखाद दुसरा आणि माझ्यासारखा कोल्हापूरचा असा एखाद दुसरा, मी एकटाच होतो त्यावेळेला.
प्रशिक्षणासाठी जावं लागलं.
आणि मग त्या पंधरा दिवसामध्ये सकाळी साडेदहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत वासी बेंद्रे आम्हाला इतिहास म्हणजे काय, इतिहास संशोधन म्हणजे काय, इतिहास संशोधन कसं करायचं, कार्ड सिस्टीम मी त्यांच्यापासून शिकलो.
हम्म. कसं करायचं ते या विषयात
आज मी साधा लेख लिहायचा झाला, ही जी माझ्या ही कार्ड्स ही कार्ड सिस्टीम मी त्यांच्याकडून शिकलो.
आता तरी कार्ड सिस्टीम आहे तुमच्याकडं,
आणि आज मी पी एच डीचे विद्यार्थी जेव्हा मला माझ्याकडे येतात, मी काही गाईड कुणाचा नाही आहे बरं का, पण मी त्यांना सांगतो अरे कार्ड सिस्टीम आहे का, केली फॉलो केली का, ते कसली कार्ड सिस्टीम, पण बेसिकच माहीत नाही त्यांना. बाडमध्ये उतरतात, बाडमध्ये. आता बाडमध्ये उतरल्यानंतर त्यांना कसे रेफरन्सेस मिळणार? या या पानावर एकशे पाच पानावर आणि एक एक एकशे नव्वद पानावर दुसरा रेफरन्स त्याला कनेक्ट असणार आहे.
पानं बदलत राहणे.
तो प्रत्येक वेळा काय चाळत बसणार तुम्ही? तर कार्ड सिस्टीमसारखी गोष्ट मी पहिल्यांदा त्यांच्याकडे त्यांच्या ह्याच्यामध्ये शिकलो. तर बेसिक ट्रेनिंग ज्याला म्हणू आपण, ते पवार साहेबांनीच, त्यांच्यामुळेच की अर्थात पवार साहेबांनी मला ते उपलब्ध करून दिलं.
हो, त्यांनी पाठवल्यामुळेच.
आणि मग नोव्हेंबरमध्ये असा मला वाटतं एकोणीसशे पासष्टच्या नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रीय इति महाराष्ट्रीय इतिहास परिषद नावाची परिषद त्यांनी स्थापन केली. या परिषदेचं सर्क्युलर आलं आणि मग परिषद कशी असते, तिचं कामकाज कसं चालतं, तिथं पेपर्स जे वाचले जातात ते पेपर्स कसे असतात, काहीही ज्ञान नाही मला. डॉक्टर आप्पासाहेब, डॉक्टर राव मात्र त्यातले तज्ज्ञ होते, कारण ते all India level all India history काँग्रेसला जात होते. त्यांना चांगलं पंधरा वीस वर्षाचं चांगला अनुभव होता त्यांचा, ते सगळी हिंदुस्थान फिरलेले होते ना. पण मला काहीच परिषदेचा अनुभव नाही. मग मी विचार केला आपण एक पेपर लिहायचा. डॉक्टर रावांना म्हटलं मी पेपर लिहू का? लिहा म्हणाले, अवश्य लिहा. मग दरम्यानच्या काळात पाच सहा महिन्यामध्ये ह्या बऱ्याच मंडळींचा परिचय झाला होता. राजाराम महाराज, ताराबाई, त्यानंतर रामचंद्रपंत अमात्य आणि कोल्हापूरच्या जिजाबाई, म्हणजे दुसरे संभाजी महाराज कोल्हापूरचे, त्यांची राणी काय, आणि बाळाजी विश्वनाथ वगैरे असे बरे, म्हणजे त्या ज्यांच्या संदर्भात कागदपत्र होती ते सगळी मंडळींचा ह्या वेळची जरा जवळीक निर्माण झाली होती.
हम्म. ती सगळी नावं माहीत माहीत झाली.
तर मी म्हटलं बा मी कोल्हापूरच्या जिजाबाईंच्यावर लिहितो.
एवढं माहीत होतं की ह्या जिजाबाईनं नानासाहेब पेशव्याशी फाईट दिली आणि कोल्हापूरचं राज्य वाचवलं. हा एक भाग होता. ह्या म्हणाले फार चांगला विषय आहे, अजूनपर्यंत कुणीच काही केले नाही. आणि मला आठवतं की माझ्याकडं पहिला ड्राफ्ट आहे, दुसरा ड्राफ्ट आहे. माझ्या मला एक तीस मला मला कदाचित त्यात माझ्यात इनबिल्टच असावं असं मला वाटतंय.
पहिल्या शोध निबंधाचा
जाता जाता सांगतो तुम्हाला, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर एम ए झाल्या झाल्या एक लेख लिहिला होता.
हं.
त्या लेखाचा पहिला ड्राफ्ट माझ्याकडे आहे, दुसरा ड्राफ्ट माझ्याकडे आहे. म्हणजे मी मी किती अशुद्ध लिहित होतो त्याचा पुरावा आहे तो. म्हणजे एक प्रकारे मी कसा शून्यातून घडत गेलेला आहे, काय किती अशुद्ध लिहित होतो, माझं मराठी कसं होतं.
घडत गेलो. हं.
आणि तो लेख पुढारीनं त्या वर्षी शिवजयंतीला प्रकाशित केला. हा माझा, मी परवा पंच्याहत्तरी झाली ना यांची, त्यावेळेला आपल्या पुढारीकरांची, त्यावेळेला जो लेख लिहिला त्याच्यामध्ये हा उल्लेख मी केलेला आहे.
पहिला लेख प्रसिद्ध झालेला
हा माझा पहिला पहिला शोधनिबंध. तो कच्चा लिहिला, थोडासा पक्का लिहिला आणि मग डॉक्टर रावांना वाचायला दिला. आणि अहो आश्चर्यम, डॉक्टर रावांनी एवढं एवढे खुश झाले, अरे एवढे छानच लिहिलायस तू, काय फारच चांगला लिहिला म्हणाले तुम्ही. म्हटलं काय सुधारणा? अजिबात नाही म्हणाले सुधारणा. आणि मग मला असं वाटलं की अरे हे इतिहास संशोधन आहे का? म्हणजे मी जे आता केलेलं आहे हे डॉक्टर रावासारख्या एका नामवंत नाणावलेल्या इतिहास संशोधकानं जर त्याच्यामध्ये एकही त्रुटी काढली नाही, सर्वसाधारण माणूस काहीतरी काढतो ना, काहीच काढलं नाही, फारच छान झालाय म्हणाले. आणि सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स मी वापरलेले होते ना, त्यामुळं ते सगळं घेऊन गेलं. तरी दागदुग होती, कारण पहिलाच आहे ना.
पहिलाच अनुभव.
हा पहिलं अधिवेशन मी आता सुद्धा मी आता आम्ही आम्ही स्थापन केलेली जी अखिल महाराष्ट्र इतिहास परिषद आहे, त्या अखिल महाराष्ट्र इतिहासामध्ये मी एक पाच दहा मिनिटं बोलतो पहिल्यांदा. तर त्याच्यामध्ये हे मी नेहमी सांगत असतो की या परिषदेची आई ती परिषद आहे.
ती हां
त्यानंतर आम्ही त्याचं हे केलं, त्याला सुद्धा आता पंचवीस वर्ष झाले. आता पंचवीसावं अधिवेशन आम्ही स्थापन केलेला अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेचा आहे.
परिषदेचा आहे.
काय हे परिषद ही जी परि हे अधिवेशन झालं, ह्या अधिवेशनाचे उद्घाटक ज्याला आपण म्हणू किंवा ज्यांनी ज्यांनी त्याचे त्याचं उद्घाटन केलं ते होते आमचे नामदार बाळासाहेब देसाई.
आणि C D Deshmukh, doctor C D Deshmukh.
हम्म.
Doctor C D देशमुखांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि नामदार बाळासाहेब हे मुख्य पाहुणे होते, एवढं आठवतंय. आणि अधिवेशनाचे तीन भाग असतात, प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन. त्याला विभागीय अध्यक्ष म्हणतात. तर विभागीय अध्यक्ष कोण होतं? मुख्य अध्यक्ष होते डॉक्टर सांकलिया, डॉक्टर ह वी स हा मोठा मोठा माणूस मोठा माणूस.
हम्म. पुरातत्व विभागाचे संस्थापक भारतातले मोठा म्हणून.
त्यानंतर एक दुसरे होते ते म श्री दीक्षित, दुसरे प्राचीनचे.
हम्म.
मध्ययुगाला प्राध्यापक नर फाटक आणि ह्याला आणखीन दत्तो वामन पोतदार मला वाटते. म्हणजे दत्तो वामन पोतदार विभागीय अध्यक्ष होते.
अध्यक्ष होते. हा.
विभागीय अध्यक्ष आणि अध्यक्ष याच्यामध्ये नाही म्हटलं तरी दर्जाचा फरक आहे ना, पण त्या माणसं मंडळींना काही तसं वाटत नव्हतं. आणि किती लोक होतो आम्ही आमच्या विभागाला, एक काहीतरी एक वीस पंचवीस लोक असो भारतात. त्याच्यामध्ये कोण होतं, मला जवळजवळ दहा ते पंधरा वर्षानं सिनियर असणारे अ रा कुलकर्णी होते. त्यावेळेला ते तरुणच होते ना, म्हणजे साधारणपणे मी काहीतरी पंचवीस वर्ष सुद्धा नव्हती मला, पंचवीस वर्षाचा, तर ते साधारणपणे पस्तीस वर्षाचे असते. त्यांनी ग्रँडअपवरचा पेपर वाचला.
त्याचं पुस्तक त्यांचं आहे प्रसिद्ध.
अजून व्हायचं होतं, ग्रँडअप वगैरे नंतर येणार होतं, ग्रँडअपवर वाचला.
होय.
मी महाराणी कोल्हापूरकर जिजाबाई त्याच्यावर वाचला. तसा पेपर फार मोठा आहे तो, अर्धा पाऊन अर्धा पाऊण तास तरी लागतो. फार चांगल्या पद्धतीनं तो प्रेझेंट केला मी. आणि प्रेझेंट केल्यानंतर विभागीय अध्यक्ष हे आपली कॉमेंट देतात, ती द्यायची असते की पेपर कसा आहे, किंवा कुणाला काही विचारायचं असेल, प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. ती डिस्कशन, तर डिस्कशन काय झालं हे मला आठवत नाही आहे, पण विभागीय अध्यक्ष प्राध्यापक नर फाटक यांचे उद्गार मात्र आठवतात, कारण ते माझ्या आयुष्यातले फार मोलाचे मोलाचे उद्गार आहेत. तर ते म्हणाले, अरे काय पेपर वाचलास म्हणाले, ह्या असा हा विषय इतका उपेक्षित आहे की एकेकाळी मी तरुण असताना मला असं वाटायचं की ह्या राणीवर आपण लिहायला पाहिजे, आणि आज माझी इच्छा तू पूर्ण केलीस, ह्या राणीवर तू लिहिलंस. मला इतकं म्हणजे आज सुद्धा मी हे सांगत, नर फाटकासारख्या माणसानं तेवीस चोवीस वर्षाच्या मुलाला, तेही कोल्हापूरच्या, काय ज्याचा संबंध ज्याचा संबंध इतिहासाची सात आठ महिन्यापूर्वीच आला होता, म्हणजे इतिहास संशोधनाशी, त्याच्या एका पेपरचं एवढं कौतुक करावं हे मला फारच
नर नर फाटकाने ते म्हणणं महत्वाचं होतं. त्यांचं व्यक्तिमत्व आणि हे वेगळंच होतं सगळं.
म्हणजे काय म्हणू त्याला, पंख मला लावल्यासारखं हवेमध्ये उडल्यासारखं व्हायला लागलं. पण हे ही गोष्ट इथं संपत नाही. दुसऱ्या दिवशी समारोप होता आणि समारोपाचे मुख्य अध्यक्ष होते दत्तो वामन पोद्दार. ते नेहमीच्या पद्धतीने उशिरा आले. मग संयोजक वासी बेंद्रे वासी बेंद्रे म्हणाले नर फाटकांना की आता तुम्हीच अध्यक्ष व्हा, आणि नर फाटक अध्यक्ष झाले. समारोपाच्या भाषणामध्ये ते माझ्यावर पाच मिनिटं बोलले. मी अवाक झालो की समारोपाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सगळ्या, आणि तिथं त्यांनी सांगितलं की कोल्हापूरच्या जयसिंगराव पवार नावाच्या मुलानं हे राणी वाचला, हेच तर उद्दिष्ट आहे म्हणाले आपल्या परिषदेचं. परिषद सफल झाली हे सांगत असताना कशी सफल झाली, तर जे उपेक्षित आहेत, उपेक्षित जो भाग आहे इतिहासाचा तो प्रकाशात आणणं हे परिषदेचं मुख्य काम आहे म्हणाले महाराष्ट्राच्या इतिहासाचा, आणि तो अशा पद्धतीने आणला गेला पाहिजे. त्या माझं कौतुक अगदी तोंड भरून त्यांनी त्या ठिकाणी पण केलं. त्यामुळे त्याला मला असं वाटलं की शिक्कामोर्तब झाला माझ्या एकूण कुवतीवर, माझ्या एकूण, आणि एवढं मोठं शाबासकी मिळाल्यानंतर म्हणजे आत्मस्तुतीचा दोष पत्करून मी असं म्हणेन की मला म्हणजे माझ्या अंगावर मुठभर मांस चढलं आणि मला असं वाटलं की आपण काहीतरी करू शकू या बाबतीत, आणि नियतीनं आपणाला योग्य मार्ग दाखवलेला आहे आणि योग्य मार्गावरून आपण चालत आहोत. दुसरी परिषद ही नाशिकला झाली आणि नाशिकला गेला तिथेही मी असाच एक उपेक्षित विषय घेतला आणि सगळे विषय माझे असे आहेत की महाराष्ट्राला परिचित आहेत फक्त नावानं, पण त्याच्याविषयी फारशी माहिती नाही आहे. आता आता गंमत म्हणजे संताजी घोरपडे तर सगळ्यांनाच माहीत होत, आजही आहे. महाराणी ताराबाई ही महाराणी जिजाबाई ह्या कोल्हापुरातल्या लोकांना सुद्धा माहीत नव्हत्या. त्या अलीकडे आता आमच्या संशोधनामुळं माहीत झालेल्या आहेत, हा विषय वेगळा. तर संताजी घोरपडे हा जो मारला गेला, त्याची जी हत्या झाली त्याला आपण खून म्हणूया काय, तर ही हा जो खून केला याविषयी बऱ्याचशी चर्चा इतिहासकारांच्या मध्ये मतभेद वगैरे होते.
खून खूनच
तर मी म्हटलं हे का झाला खून, त्याची मीमांसा काय, कारण मीमांसा काय, खून झाला कुठं झाला, काय झाला, या सगळा वृत्तांत मी त्याच्यामध्ये दुसऱ्या शोधनिबंधामध्ये दिला आणि शेवटी हे सिद्ध केलं की नागोजीबाने आषाढ मासी, आषाढ मासी म्हणजे जून सोळाशे सत्त्याण्णव महादेवजवळ म्हणजे महादेवाजवळ म्हणजे महादेवाच्या डोंगरामध्ये दग्याने संताजी घोरपडेस ठार केले.
दुसऱ्या शोधनिबंधात डोंगराजवळ
स्पष्ट जेधे शेकावलीत म्हटलेलं आहे. शेवटी तो तो पुरावा दिला, बाकी सगळे पर्शियन पुरावे सगळे दिलेच मी.
पुरावा झाला तो अस्सल.
आणि मग ह्याच्यामध्ये राजारामांचा संबंध, राजाराम महाराजांचा संबंध काय पोचतो? स म्हणजे संताजीचं चरित्र अजून लिहायचं होतं, लक्षात घ्या.
हम्म.
अजून संताजीचं चरित्र ही गोष्ट आहे एक एक एकोणीसशे सहासष्टची, आणि संताजीचं चरित्र मी लिहिलं एकोणीसशे शहाऐंशीला, मला वाटते वीस वर्षांनी नंतर लिहिलेलं आहे.
सहासष्ट. उशिरा लिहिलं.
त्याच्या अगोदर मी संताजी घोरपडीच्या या खुनाबद्दल मी बरंच सविस्तर त्याच्यामध्ये चर्चा केली आणि सांगितलं. तोही निबंध अनेकांना आवडला वगैरे.